तर बघा काय सूचना आलेली आहे. महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद पुणे, शिक्षक अभियोग्यता बुद्धिमत्ता चाचणी टेट 2025 प्रसिद्ध निवेदन. शासन शुद्धीपत्रक दिनांक 2 मे 2025 अन्वये तसेच या कार्यालयाचे प्रसिद्ध निवेदन 3 मे 2025 अन्वये उमेदवारांनी व्यावसायिक अर्हता त्यावेळीच्या संधीत उत्तीर्ण झाल्याचे गुणपत्रक व अन्य वैध प्रमाणपत्र महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेकडे सदर व्यावसायिक परीक्षा उत्तीर्ण झाल्याच्या दिनांकापासून कमाल एक महिना कालावधीत सादर करणं अनिवार्य आहे. विहित मुदतीत गुणपत्रक या वा अन्य वैध प्रमाणपत्र उमेदवारांनी सादर न केल्यानंतर त्यांचा निकाल स्वतंत्रपणे जाहीर करण्यात येईल असं कळवण्यात आलं होतं. तसेच उपरोक्तप्रमाणे उमेदवारांनी व्यावसायिक अर्हता त्यावेळच्या संधीत उत्तीर्ण झाल्याचे गुणपत्रक या वा अन्य वैध प्रमाणपत्र परीक्षा उत्तीर्ण झाल्याच्या दिनांकापासून कमाल एक महिना कालावधीत महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद पुणे या कार्यालयास ईमेलद्वारे, पोस्टाद्वारे हस्तांतरणीय सादर करताना शिक्षक अभियोग्यता बुद्धिमत्ता चाचणी टेट परीक्षा 2025 परीक्षेचा नोंदणी क्रमांक व क्षेत्र क्रमांक नमूद करावा किंवा दिलेल्या मेलवर लिंकमध्ये माहिती भरून विहित मुदतीत सादर करावी, जेणेकरून शिक्षक अभियोग्यता बुद्धिमत्ता चाचणी टेट परीक्षा 2025मध्ये प्राप्त केलेल्या गुणांनुसार त्यांचे गुणपत्रक स्कोअर कार्ड देण्यात येईल. सबब विहित मुदतीत गुणपत्रक व अन्य वैध प्रमाणपत्र व्यावसायिक परीक्षा उत्तीर्ण झाल्याच्या दिनांकापासून कमाल एक महिना कालावधीत महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद पुणे या कार्यालयास ईमेलद्वारे, पोस्टाद्वारे, हस्तपोस्ट किंवा दिलेल्या लिंकवर विहित मुदतीत माहिती सादर न केल्यास यांची सर्वस्व जबाबदारी संबंधित उमेदवाराची राहील. त्यानंतर याबाबत आल्या कोणत्याही प्रकारच्या विनंती अर्जाचा विचार केला जाणार नाही. याची उमेदवारांनी, विद्यार्थ्यांनी नोंद घ्यायची आहे. तर बघा, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची माहिती आपल्याला समजली असेल. व्हिडिओसुद्धा आवडला असेल लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.